नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's marathi vlog चॅनलवरती. आज आहे हनुमान जयंती आणि कोल्हापूर आपले दख्खनचे राजे ज्योतिबा यांची यात्राही आहे. आम्हाला ते कुलदैवत आहे. आज बरेच उत्सवही आहेत आणि आज पौर्णिमाही आहे. तुळजाभवानी देवीची यात्राही आहे आज, म्हणूनच आज हा पोळ्यांचा घाट. पुरणपोळ्या आमच्या घरात सगळ्यांना आवडतात खायला आणि करायलाही तशा सोप्या आहेत, एवढ्या अवघड नाही आहेत. आणि मी पूर्ण गव्हाची पोळी बनवते. मुंबईत सहसा मैदा घालून बनवतात, पण नाही, मी पूर्ण गव्हाची बनवते. छान फुगलेली आहे. आता माझ्या बऱ्यापैकी सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत आणि आता मग तळण करायचं आहे. त्याच्यामध्ये मी गव्हाची कुरवडी मोस्ट ऑफ गावाकडून मला आई देते करून, त्या छान अशा फुलतात. तळणही झालेलं आहे माझं करून. आणि ही गुळवणी पाण्यामध्ये गुळ घालून उकळवतात. हे असं सागरसंगीत झालेलं आहे माझं सगळं. आणि सकाळी लवकर उठून मी हळदीचं लेपन केलेलं आहे. हळद, गोमूत्र, अत्तर असं घालून हे हळदीचं लेपन केलेलं आहे. आणि छानसा दरवाजा आणि माझा उंबराही सजवून झालेला आहे. नंतर माझी देवपूजाही झालेली आहे. तुम्ही बघाल माझे देव छान खुश आनंदात बसलेले आहेत. आणि माझा पुरणपोळीचा नैवेद्यही तयार आहे. जे कोल्हापूरला यात्रेला नाही जाऊ शकत ते घरातूनच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून दाखवतात देवाला, ज्योतिबा. तर नैवेद्य झाला आहे. सकाळची धूप आरती पण झालेली आहे जवळजवळ. जोतिबाच्या नावानं चांगभलं, जोतिबाच्या नावानं चांगभलं. आता आपण सत्यनारायणाची तयारी बघूया. सध्या मी केळी आणलेली आहेत, याच्यात आंब्याची डाळी आहे, देठाची पानं आहेत, आपल्या इकडे सातारकडे खाऊची पानं बोलतात त्याला, तांदूळ, गहू, सुपारी, अशी एकंदर पूर्ण तयारी होऊन आता पूजेला आपण सुरुवात करूया. पहिलं आपण गहू पांढऱ्या वस्त्रावर गहू ठेवूया, त्याच्यावर कलश, एक रुपया, सुपारी, दुर्वा, तुळस, हळदी कुंकू वाहा आणि नंतर त्याच्यावर देठाची पानं ठेवून त्याच्यावर तांदळाने भरलेलं तामण ठेवायचं आहे. आणि आपण आता बघूया, तीन आपल्याला सुपाऱ्या हव्या आहेत, देठाची पानं जुडी, त्याच्यामध्ये एक गणपती, एक कुलदेवता आणि एक वरुणदेव असे त्याची मांडणी आहे. तर आपण पहिला गणपतीची पूजा करूया, नंतर कुलदेवतेची आणि नंतर वरुण देवतेची. प्रत्येकाची पूजा झाली की धूप, दीप आणि नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण कृष्णांना घेणार आहोत तामणात. तर यांचीही आता आपण पंचोपचार पूजा करूया. आणि तुम्हाला जर सहस्त्रनाम विष्णू सहस्त्रनामावली येत असेल तर तुम्ही ती म्हणा, नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करून तुम्ही पूर्ण पंचोपचार पूजा करू शकता. जो तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल पूर्णावरणाचा, आणि शिऱ्याचा नैवेद्य केला असेल तो नैवेद्य दाखवा आणि आरती करून तुमची पूजा संपन्न झाली. तर कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी मंडळी.